आज आपण शेवग्याच्या पानांचा डोसा तयार केला आहे. तोंडात टाकल्या टाकल्या विरघळणारा, लहानांपासून मोठ्यापर्यंत वयोवृद्ध लोकांना पण खाता येईल अशा पद्धतीचा एकदम हलका फुलका कोडो मिलेट्स आणि शेवग्याची पानं यांच्यापासून तयार केलेला हा डोसा आपण तयार केलेला आहे. आणि त्याच्याबरोबर टू इन वन अशी एक चटणी तयार केलेली आहे. रेसिपी संपूर्ण पहा. स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites ही आपल्या यूट्यूब चॅनलवर. डोसा तयार करण्यासाठी आपण दोन वाट्या कोडो मिलेट, एक वाटी उडदाची डाळ आणि एक चमचा मेथ्या घेतल्या आहेत. कोडो मिलेटच्या ऐवजी जर तुमच्याकडे मिलेट्स नसतील तर तुम्ही बाजरी, ज्वारीसुद्धा घेऊ शकता किंवा त्याऐवजी तांदळाचासुद्धा वापर करू शकता. अशा पद्धतीनं आपण दोन वाट्या कोडो मिलेट्स घेतलेत, एक वाटी उडदाची डाळ आणि एक चमचा मेथ्या घालून हे सर्व धुवून घ्यायचे. बारा तासासाठी आपण हे सर्व मिश्रण झाकून ठेवणार आहोत आणि बारा तासानंतर आपल्याला ह्याला बारीक करायचं आहे. आता आपलं हे सर्व धान्य भिजलेलं आहे. आपण याच्यामध्ये एक वाटी पोहे घातले आणि सर्व धान्य एकत्र मिक्स करून घ्यायचे आणि हे सर्व मिश्रण मिक्सरला काढायचे. भिजवलेलं सर्व धान्य आपण मिक्सरला काढले. अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी पाहिजे. आता हे सर्व मिश्रण आपण परत एकदा फर्मेंट करण्यासाठी बारा तासासाठी ठेवणार आहे. आणि आता शेवग्याच्या झाडाची कोवळी पानं आपण तोडून घेतली आहेत. घराच्या भोवती एखादं आपण झाड लावावं अशा शेवग्याचं, ज्यामुळे पानं आणि शेंगा दोन्ही आपल्याला खायला मिळतात. आता ही फ्रेश तोडलेली झाडाची पानं आहेत. यावर्षी मृग नक्षत्र आठ जूनला आलेलं आहे आणि मृग नक्षत्रावर बऱ्याच भागामध्ये शेवग्याच्या झाडांचे पानांची भाजी खाल्ली जाते. ही भाजी अतिशय औषधी असते. अशी मान्यता आहे की पावसाळ्याच्या मृग नक्षत्रावर जर शेवग्याच्या पानांची भाजी खाल्ली तर पूर्ण पावसाळ्यामध्ये सर्दी, खोकला, ताप येत नाही. ही रोगप्रतिकारशक्ती वाढवणारी भाजी आहे. आपल्या चॅनलवर आपण शेवग्याच्या पानांचे आणि शेंगांचे वेगवेगळे व्हिडिओज टाकलेले आहेत, ते ते पण तुम्ही नक्की बघा. शेवग्याच्या पानांपासून आपण वेगवेगळ्या रेसिपीज के करत असतो. या ही भाजी अतिशय औषधी असते. शेवग्याच्या पानांमध्ये पालकांपेक्षा ज्या पंचवीस पट जास्त लोह असतं आणि दुधा दुधापेक्षा सतरा पट जास्त कॅल्शियम असतं. अशी ही औषधी भाजी आपण आपल्या आहारामध्ये नियमित ठेवली पाहिजे. आता आपण पानं स्वच्छ धुवून घेतलेत. दोन ते तीन हिरव्या मिरच्या, कढीपत्त्याची पानं घेतली आहेत आणि कोथिंबीर घालून आपण हे सर्व मिश्रण मिक्सरला बारीक करून घ्यायचे. पीठ आपलं छान फर्मेंट झालेलं आहे. आपण आता हे पीठ दाखवते तुम्हाला. अशा पद्धतीनं मस्त असं फुगलेलं आहे. अजून पावसाळा चालू झालेला नाही आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये अशा पद्धतीचे आंबवलेल्या गोष्टी असतात त्या लवकर फर्मेंट होतात. जर तुम्हाला फर्मेंट करायला वेळ नसेल तर तुम्ही क मिक्सरला जेव्हा आपण पीठ बारीक केलं तेव्हाच इनो घालूनसुद्धा करू शक लगेचच डोसा तयार करू शकता. आता दोन चमचे मीठ घातलं आहे आणि आपण बारीक केलेली शेवग्याच्या पानांची पेस्ट आहे ती आपण सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायची.
आपण आपल्या डोशामध्ये कोडो मिलेट्सचा वापर केलेला आहे. आपण आपल्या रेस चॅनलवर को मिलेट्सच्या पण भरपूर रेसिपीज केलेल्या आहेत. आता आपण चिमूटभर सोडा घातला आहे, हा खायचा सोडा आहे आणि व्यवस्थित सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण चटणी तयार करतोय. ही चटणी टू इन वन आहे. ह्या आपण ही डोशावर पण ही चटणी वापर वापरू शकतो आणि डोशाला लावून खाण्यासाठी सुद्धा या चटणीचा आपण वापर करणार आहोत. तर आता आपण ही चटणीमध्ये हिरवी मिरची आणि कोथिंबीर, फुटाण्याची डाळ आणि मीठ घालून हे सर्व मिश्रण मिक्सरला बारीक करून घ्यायचे. आणि आता ही कोरडी चटणी आहे ती वेगळी थोडी वे बाजूला काढून ठेवायची आहे आणि बाकीची चटणीमध्ये पाणी घालून आपण ती डोशाला डोशाबरोबर खाण्यासाठी वापरणार आहोत. अशी आपली टू इन वन चटणी आपली तयार आहे. आता आपण तवा घेतला आहे, तव्याला छान तेल लावून घ्यायचे आणि आपण आता याच्याबरोबर याच्यावर डोसे तयार करणार आहोत. हे डोसे खायला खूप छान लागतात. आपण याच्यामध्ये शेवग्याच्या पानांची भाजी घातलेली असल्यामुळे आपला हा अतिशय पौष्टिक डोसा तयार होतो. हा डोसा स्टुडंट्स किंवा वर्किंग वुमन ना ज्यांना का सकाळी वेळ नसतो ते फ्रीजमध्ये तयार करून अशा पद्धतीचं वेळेवर तुम्ही तयार करू शकता. हे फर्मेंट केलेलं पीठ तीन चार दिवस फ्रीजमध्ये आरामात टिकतं. आपण नेहमीच तांदूळ घालून डोसे तयार करत असतो, पण तांदळाच्या ऐवजी जर अशा पद्धतीचे वेगवेगळे मिलेट्सचा वापर जर केला तर आपलं शरीराला फायबर मिळतं आणि हल्ली डायजेशनचा खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे, त्यामुळे वजन वाढी वाढीचा न एक वेगळाच प्रॉब्लेम तरुण मुलांमध्ये येतो आहे. आणि वजन जर कंट्रोलमध्ये ठेवायचं असेल तर अशा पद्धतीची मिलेट्सची आपल्या आहारामध्ये जर समावेश ठेवला तर अतिशय फायदा होतो. पूर्वीच्या काळापासून असं म्हटलं जातं की आपल्या भागामध्ये जे धान्य पिकतं ते धान्य जर आपण खाल्लं तर आपलं अन्न पचायला जास्ती सोपं जातं. आपल्या भागामध्ये जे पूर्वीपासून बाजरी, नाचणी, ज्वारी ज्या ज्या भागामध्ये ज्या ज्या गोष्टी पिकतात त्या जरी मिलेट्सचा त्या मिलेट्सचा जरी आपण वाप वापर केला तरी आपली अन्नपचनक्रिया सुरळीत होते आणि अन्नपचन जर व्यवस्थित झालं तर आप वेगवेगळे जे आजार आपल्या शरीराला होतात ते होत नाहीत. आता ना मधुमेह, शुगर हा जो हल्ली सगळ्यांनाच होणारा आजार आहे तो पचनक्रियेशी निगडीतच आहे. अन्न पचत नसल्यामुळे शुगर आपल्या शरीरातली वाढते. ती जर होऊ नये असं वाटत असेल तर लहानपणापासूनच अशा पद्धतीचे मिलेट्सच्या सवयी मुलांना लावल्या तर फायदा होतो. आणि अशा पद्धत जे मुलांना जे गोष्टी खायला आवडतात त्या गोष्टींमधून जरी मिलेट्स दिले, आता डोसे, इडली, उत्तप्पा ह्या गोष्टी मुलांना खायला खूप आवडतात.
तर आपण अशा पद्धतीच्या गोष्टींमधून जरी मुलांना पालेभाज्या मिक्स करून डोसे दिले तर फायदा होऊ शकतो. प्लेन तांदळाचा डोसा करण्यापेक्षा अशा पद्धतीचा भरपूर भाज्या घालून मिलेट्सचा डोसा जर बनवला तर हेल्दी पण होतो आणि खायला चविष्ट अप्रतिम लागतो. असा क्रिस्पी कुरकुरीत आपला हा डोसा लाईट वेट तयार झालेला आहे. नक्की तयार करून बघा आणि डोसा हा कसा झाला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.